महाराजांनी जे काही सांगितलं, किती नम्रतेची विनंती करून ते सांगतेत की मा dattamaharaj म्हणजे साक्षात आपल्या हृदयात आहेत, तर आहेतच बरं का. साक्षात स्वामी आणि दत्तप्रभू सतत इथे जाणवतंय बरं का की प्रत्येक महाराज प्रत्येक गोष्टीतून किती आपल्याला वाक्य किती छान बोलतेत की प्रत्येक जाग्यामध्ये ह्या महत्त्व किती आहे. आणि साक्षात इथं दत्त अवतार आणि स्वामी अवतार आहेत बरं का. साक्षात मला काहीही जाणवत नाही, फक्त स्वामी आणि dattamaharaj जाणवतेत. तर अगदी खरंच मनापासून मी सांगते की इतकं छान कृत्य इथं महाराजांचं की म्हणजे सांगतासुद्धा येत नाही मला, की खूपच छान. gadge maharaj ज्या ज्या साधकांना बोलत असते त्या त्या शब्दाचं इतकं वर्णन करावं तेवढं कमीच आहे. आणि अक्षरशः एकही रुपया इथं लागत नाही. त्याप्रमाणे महाराजांचं ऐकून घ्या. आणि असंच माझ्या कुटुंबावर अगदी ह्या सर्व भाविकावर gadge महाराजांचं भरभरून प्रेम राहावं. आणि आहे पण बरं का, मीही सांगते त्यांचं प्रेम आहे, कारण की खूप छान इथं सेवा, इतक्या छान सेवा येतात. आणि मी साक्षात दत्त महाराजांची सेवेकरी आणि स्वामींची सेवेकरी. प्रार्थनेतून नम आणि ह्या संकल्पातून आपल्याला सगळं मिळते, आपल्याला त्यांना सांगायची सुद्धा गरज नाही.
दत्तधाम सरकार की.